पश्चिम बंगालमधील संदेशखाली घटनेचा अभाविप सांगली शाखेकडून निषेध. गेल्या काही वर्षापासून पश्चिम बंगालमधील उत्तर 24 परगणा जिल्ह्यातील संदेशखाली भागातील महिलांचं लैंगिक शोषण, त्यांच्या सामूहिक अस्मितेचं उल्लंघन आणि त्यांच्या कुटुंबियांवर पद्धतशीर अत्याचार केले जातात. राज्य सरकारचे संरक्षण असलेल्या गुन्हेगारांकडून माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेचा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या सांगली शाखेच्या कार्यकर्त्यांनी विश्रामबाग चौक येथे तीव्र निषेध केला. 10 फेब्रुवारी 2024 रोजी पश्चिम बंगालचे माननीय राज्यपाल श्री आनंद बोस यांच्या संदेशखाली भेटीमुळे या भीषण शोषणाचं सत्य व्यापक जनतेसमोर आलं. पश्चिम बंगालमध्ये सत्ताधारी पक्षाचे नेते हिंदू घरातील अल्पवयीन मुली आणि महिलांना जबरदस्तीने ओळखतात, भीतीपोटी त्यांचं अपहरण करतात आणि त्यांना राज्याच्या सत्ताधारी पक्षाच्या कार्यालयात आणतात आणि अत्याचार करतात, अशी अनेक घृणास्पद प्रकरणं उघडकीस आली आहेत. उपचार बहुतांश पीडित महिला अत्यंत मागासलेल्या आणि अनुसूचित जातीतील आहेत. त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराला कंटाळून अनेक कुटुंबांना संदेशखळीतून पळून जावं लागलं. पश्चिम बंगाल राज्याच्या महिला मुख्यमंत्र्यांच्या आश्रयाने वर्षानुवर्षे होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक शोषणाला कंटाळलेल्या संदेशखाली येथील हजारो महिला आज राज्य सरकारच्या विरोधात निदर्शनं करतात. मुख्यमंत्र्यांच्या आश्रयाने राज्यातील सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांकडून संदेशखळीतील महिलांचं शोषण होत असताना आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात राज्य पोलीस अपयशी ठरल्यात. त्यामुळे या महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही हस्तक्षेप करावा अशी अभाविपची मागणी आहे. राज्य सरकारचा सहभाग लक्षात घेऊन संपूर्ण संदेशखाली उच्च पातळीचा मुद्दा या प्रकरणाचा तपास करीत यंत्रणांकडून दोषींवर तात्काळ कारवाई करण्यात यावी. संदेशखळीतील महिलांवरील अत्याचार आणि त्यांच्या सामूहिक अस्मितेचं उल्लंघन याला तत्काळ आळा घालण्यात यावा. न्याय मिळवून देण्यासाठी पीडित महिलांना मोफत कायदेशीर मदत पुरवली जावी. भयमुक्त संदेशखाली कुटुंबांचं स्थलांतर रोखण्यासाठी केंद्रीय दलांना स्थलांतरासाठी नियुक्त केलं जावं. संदेशखळीतील महिलांना न्याय मिळावा यासाठी त्या सर्व माध्यमांची व यंत्रणांची खातरजमा करावी अशी मागणी आपल्या निदर्शनातून अभाविपच्या प्रदेश सहमंत्री श्रेया चंदन यांनी केली. यानंतर सांगली जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी सांगली जिल्हा सहसंयोजक प्रियंका माने, लक्ष्मीकांत मोकाशी, प्रथमेश गळसासी, अनुष्का मिठारी, आदिती पारसकर, अथर्व शिंदे, आरती पवार, निखिल जाधव व सांगलीमधील अनेक विद्यार्थी कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
ज्या भारतामध्ये आपण राहतो त्या भारतामध्ये महिलांना उच्च स्थान दिलेलं आहे. महिलांना नेतृत्व करायच्या वेगवेगळ्या संधी हे भारत देश देत आहे, पण त्याचवेळी पश्चिम बंगालमध्ये संदेश खाली नावाच्या गावामध्ये महिलांवर गेल्या अनेक वर्ष अन्याय आणि अत्याचार, बलात्कार केला जात आहे. ईडीच्या प्रकरणात जेव्हा हे सर्व प्रकरण समोर आलं त्यावेळेस TMC सरकारने त्याच्यावर पडदा घालण्याचं काम केलं. स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी महिला ममता बॅनर्जी त्या महिलांचा आवाज दाबण्याचं काम त्या ठिकाणी करत आहेत आणि ह्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद सांगली शाखेने ह्या चौकामध्ये ह्या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे आणि त्या नराधमांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी, अन्यथा विद्यार्थी परिषद पूर्ण देशभरामध्ये उग्र स्वरूपाचं आंदोलन करेल आणि या सर्व गोष्टींना तिथले सरकार जबाबदार असेल.